नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मकर संक्रांति स्पेशल तिळगुळाची चिक्की बनवून दाखवणार आहे, ते सुद्धा एकदम परफेक्ट मार्केटसारखी, म्हणजेच की तुम्ही विकत्रीची चिक्की खातात ना तशीच हुबेहूब तुम्हाला चिक्की बनवून दाखवणार आहे. ना दाताला चिटकणार, जास्त दिवस ठेवलं तरी नरम न पडणारी, एकदम कडक न होणारी परफेक्ट अशी चिक्की बनवून दाखवणार आहे. विकत्रीमध्ये असा कोणता जिन्नस वापरतात की चिक्की एकदम क्रिस्पी होते, जरा सुद्धा दाताला चिटकत नाही ना खाताना कडक लागते. ती ट्रिक एकदम वेगळी आहे. व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत, तरच तुम्हाला कळेल की चिक्कीची परफेक्ट रेसिपी कशी असते. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि असं म्हटलं जातं, थंडीमध्ये चिक्की खाणं जास्त फायदेशीर असतं, कारण की तीळ आणि शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम आणि मिनरल असतं, त्याच्याने शरीर गरम सुद्धा राहतं. म्हणून थंडीमध्ये घरी चिक्की बनवून ठेवणं जास्त फायदेशीर आहे. आता चिक्की बनवायचं झालं तर माप एकदम परफेक्ट असायला पाहिजे. इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत एकशे साठ ते सत्तर ग्राम. पिवळं गूळ घेतलेलं आहे, तुम्ही वाटलंच तर काळं गूळ सुद्धा वापरू शकता. हे सुद्धा केमिकल विरहित आहे, म्हणजे चिक्कीचा कलर एकदम विकत्रीचा चिक्कीसारखा येणार, म्हणून मी इथे पिवळं गूळ घेतलेला आहे. जवळपास दोनशे साठ ग्राम इतकं गूळ आहे, असं समजून जावा पाव किलो गूळ आहे. आणि सफेद तीळ घेतलेला आहे एकशे चाळीस ते दीडशे ग्राम घेतलेला आहे. तुम्हाला ग्राममध्ये हे साहित्याचं माप कळत नसेल तर कोणतीही एक वाटी घ्या आणि त्याच वाटीने समप्रमाणामध्ये ह्यांचं माप काढून घ्यायचं आहे, म्हणजे चिक्की चुकणार नाही, एकदम परफेक्ट विकत्रीसारखी चिक्की बनणार. चला तर मंडळी, फटाफट आपण आता पुढच्या कृतीसाठी किचनकडे वळूया. गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे, गॅस चालू करायचा आहे आणि गॅसला एकदम मंद ठेवायचा आहे. आता इथे आपल्याला अगोदर तीळ भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, तीळ जास्त प्रमाणामध्ये हलके असतात. दोन मिनिटापर्यंतच आपल्याला याला भाजून घ्यायचा आहे, पण गॅस एकदम मंद पाहिजे बरं का, नाहीतर तीळ जास्त प्रमाणामध्ये भाजले की हे करपणार आणि चिक्कीचा फ्लेवर एकदम कडू होणार. म्हणून तीळला मध्यम आचेवर किंवा मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे आणि सतत चमचा चालवून घ्यायचा आहे, कारण की तीळ चांगल्या प्रकारे भाजायला पाहिजे सर्व बाजूने, म्हणूनच सतत चमचा चालवत राहायचा आहे. तिळाची चिक्की बनवताना तीळ चांगल्या प्रमाणे भाजणं फारच गरजेचं आहे. अडीच ते तीन मिनिटं झालेली आहे, तिळाचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि हलकासा रंग असा चेंज झालेला आहे, हलकासा लाल रंग आलेला आहे. या स्टेजपर्यंतच आपल्याला तीळ भाजून घ्यायचा आहे, यापेक्षा जास्त वेळ भाजायचं नाही, म्हणजे तीन मिनिटापर्यंत तुम्ही भाजू शकता आणि असं तीळ चट चट चटकायला पाहिजे. लवकरात लवकर तीळ थंड होण्यासाठी तीळला एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याला असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे मस्तपैकी हे थंड होणं आणि हे थंड होतंय तोपर्यंत आपण पुढची कृती करूया. आता इथे ह्याच पॅनमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे एक वाटी आहे, जसं की मी तुम्हाला माप अगोदरच सांगितलेलं आहे. आणि शेंगदाणे भाजताना सुद्धा आपल्याला गॅस मंद किंवा मध्यमच ठेवायचा आहे आणि सतत चमचा चालवत राहायचा आहे.
जेणेकरून शेंगदाण्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे, म्हणजे शेंगदाण्याला हलकेसे डाग पडायला पाहिजे, शेंगदाण्याची साल सहज निघायला पाहिजे. शेंगदाण्याला सुद्धा तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचं आहे. अडीच ते दोन मिनिटं तिळला भाजून घेतलं, त्यापेक्षा एक मिनिटं जास्त शेंगदाण्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यावर मस्तपैकी डाग पडतील आणि ह्याचा कच्चेपणा निघून जाईल. तर मंडळी साडेतीन ते चार मिनिटं झालेली आहे. शेंगदाण्याला मस्त असे डाग पडलेले आहेत, म्हणजे शेंगदाण्याचा कच्चेपणा तर निघून गेलेलाच आहे आणि ह्याची साल पण सहज काढता येणार. तीळ आणि शेंगदाणे परफेक्ट प्रमाणामध्ये भाजल्यावरच चिक्कीचा फ्लेवर एकदम विकत्रीच्या चिक्कीसारखा येणार. कोणालाच विश्वास बसणार नाही की तुम्ही ही घरी बनवलेली आहे. एकदम परफेक्ट मापासह बनवलात आणि परफेक्ट भाजलात की अजिबात चुकणार नाही किंवा फेल होणार नाही, ही मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो. असं मस्तपैकी ह्याला भाजून झालेलं आहे. यापेक्षा जास्त वेळ भाजायचं नाही, म्हणजे ह्याला करवटपणा येईपर्यंत भाजायचं नाही, नाहीतर चिक्कीचा फ्लेवर पूर्णपणे बिघडून जाईल. असं एका प्लेटमध्ये शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून शेंगदाणे चांगल्या प्रकारे थंड व्हायला पाहिजे. जोपर्यंत थंड होणार नाही तोपर्यंत आपल्याला ह्याच्यावरती साल काढता जमणार नाही, म्हणून ह्याला मोकळ्या हवेमध्ये किंवा पंख्याखाली शेंगदाणे असं पसरून ठेवा, लवकरात लवकर थंड होणार. शेंगदाणे थंड होईपर्यंत आपण पुढची कृती करूया. इथे तीळ चांगल्या प्रकारे थंड झालेली आहे. आता ह्या तीळमधला आपल्याला मूठभर तीळ आपल्याला वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. ह्याचा उपयोग पुढे कसा होईल ते तुम्हाला माहीतच पडेल, पण असं अगोदर आपल्याला वाटीभर तीळ काढून घ्यायचा आहे, म्हणजेच की चार ते पाच चमचे तीळ बाजूला काढून ठेवायचे आहे. आता तीळला आपल्याला वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे एका मोठ्याशा भांड्यामध्ये ही थंड झालेली तीळ काढून घ्यायची आहे. मोठंसं भांडं वापरा बरं का, लहान भांडं वापरू नका. आणि ह्या तिळाला एकदम बारीक पावडर करून घ्यायची नाही, थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तिळला वाटून घेतलं, मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि किती प्रमाणामध्ये वाटून घ्यायचं आहे ते सुद्धा पाहून घ्या. पाहू शकता बारीक नाही वाटायचं, थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे, म्हणजे याचा स्ट्रक्चर एकदम मार्केटसारख्या चिक्कीसारखा होणार. आता थोडा वेळ याला बाजूला ठेवू. मंडळी तुम्हाला एक ट्रिक दाखवतो, शेंगदाण्याची साल लवकरात लवकर कशी काढायची. असं एक कापड घ्यायचं आहे, कोणतंही कापड घ्या, कॉटनचं किंवा पॉलिस्टर घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये असे शेंगदाणे काढून घ्यायचे आहे आणि ह्या कापडाला असं गुंडाळायचं आहे आणि हाताने असं मॅश करायचं आहे. आता ही ट्रिक तुम्ही वापरली की लवकरात लवकर शेंगदाण्याची साल बाजूला होते. आणि ही ट्रिक कशी वाटली त्याची सुद्धा मला प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. असं चाळीस ते पन्नास सेकंदापर्यंत असं हाताने मॅश करायचं आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला चाळून घ्यायचे आहे. अशी झारी घ्या आणि ह्याच्यामध्ये असं चाळून घेतलं की नाही साल वेगळी होते. अशी फटाफट शेंगदाण्याची साल काढून झाली की ह्याला सुद्धा आपल्याला मोठ्याशा प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता या शेंगदाण्यामधले आपल्याला मूठभर शेंगदाणे असं वाटीच्या पाठच्या बाजूने मॅश करून घ्यायचं आहे. असं दोन भाग करून झालं की ह्याच्यामधलं आपल्याला मूठभर शेंगदाणे वाटीमध्ये काढून ठेवायचं आहे. मूठभर शेंगदाणे आणि मूठभर तीळ बाजूला काढून घ्यायचा आहे. ह्याचा उपयोग तर पुढे तुम्हाला कळणारच आहे कसा करायचा आहे. उरलेले शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याला सुद्धा आपल्याला बारीक वाटायचं नाही, जाडसरच वाटून घ्यायचं आहे. एक महत्त्वाची टीप देतो, तीळ आणि शेंगदाणे दोघांना वेगवेगळं करूनच वाटून घ्यायचं आहे. दोघांना एकत्र करून वाटून घेतला तर हे परफेक्ट प्रमाणामध्ये वाटले जात नाही, म्हणून ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. दोघांना एकत्र वाटू नका, वेगवेगळं करून वाटून घ्या. शेंगदाण्याला वाटून घेतलं की ह्याला आपल्याला तिळाच्या पावडरमध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजेच की ह्याच भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे सुद्धा काढून घ्यायचे आहे वाटलेले. आणि तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याला सुद्धा जाडसर वाटून घ्यायचं आहे, जास्त त्याची पावडर करत बसायची नाही. पावडर केला तर मार्केट सारख्या चिक्कीसारखी ह्याचं स्ट्रक्चर येणार नाही, म्हणून दोन्ही जिन्नसांना म्हणजेच की तीळ आणि शेंगदाण्याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत आहे, एकही स्टेप चुकवली की तुमची रेसिपी नक्की चुकणार, म्हणून प्रत्येक स्टेप पाहणं फारच गरजेचं आहे. अशा प्रकारे दोन्ही जिन्नसांची पावडर एकत्र करून झाली की पुढच्या स्टेपसाठी आपल्याला किचनकडे वळायचं आहे.
तर मंडळी आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे. शक्य असेल तर जाड बुडाचाच पॅन घ्यायचा आहे आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला बारीक करून ठेवलेलं एक वाटी गूळ काढून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त एक चमचा पाणी वापरायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही आणि सतत चमचा चालवून गूळ वितळून घ्यायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, एकतर ह्याला कापून घ्यायचं आहे किंवा ह्याला किसून घ्यायचं आहे. जितक्या लवकर हे वितळणार तितकाच पाक एकदम परफेक्ट बनणार. तुम्ही मोठा मोठा गूळ ठेवला असाल तर त्याला वितळायला थोडासा टाइम लागतो, मग असं पण होऊ शकतं की गूळ जळू शकतो किंवा पाक बिघडू शकतो, म्हणून त्याला किसून घ्या, नाहीतर एकदम बारीक बारीक तुकडे करून घ्यायचा आहे. आणि गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे, त्यापेक्षा जास्त फास्ट ठेवायचा नाही.
आता गूळ वितळतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी फटाफट करून घेऊ. अशी मोठीशी प्लेट घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे मोठंसं पोळीपाट असेल तर फारच चांगलं आहे. आता या प्लेटच्या मागच्या बाजूला आपल्याला साजूक तूप लावायचं आहे. एखादा ब्रश घ्या किंवा हातानेच ह्याला असं पसरवून घ्या. तर असं आपल्याला एखाद्या प्लेटच्या मागच्या बाजूला तूप लावून घ्यायचं आहे आणि अशी पुढची तयारी करून ठेवायची आहे.
तर आपण पाहू शकता इथे गूळ सुद्धा मस्तपैकी वितळलेला आहे. गॅस मंदच ठेवायचा बरं का, पुन्हा एकदा सांगतो, नाहीतर तुम्ही विसरून जाल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मार्केट सारखं चमक यायला पाहिजे, म्हणजे ह्या चिक्कीमध्ये मार्केट सारखी चमक यायला पाहिजे. शायनिंग चांगली असली की चिक्की दिसायलाही चांगलं दिसतं. त्यासाठी इथे पोहे खायच्या चमच्याने एक चमचा आपल्याला तूप वापरायचा आहे, त्यापेक्षा जास्त तूप वापरायचं नाही. आणि सतत चमचा चालवायचा आहे एक ते दीड मिनिटापर्यंत, जोपर्यंत ह्याला थोडासा फेस येत नाही तोपर्यंत आपल्याला चमचा चालवतच राहायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता सतत चमचा चालवून एक ते दीड मिनिटं झालेली आहे आणि मस्त असा फेस यायला लागलेला आहे. पाक कसा तयार झालेला आहे कसा ओळखायचा, थोडंसं पाक घ्यायचा आहे काही थेंब आणि वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये हे पाक सोडायचं आहे. थोडा वेळ थंड होऊ द्या आणि ह्याला एकत्र करायचं आहे. एकत्र करून बघायचं आहे पाक कसा कडक झालेला आहे की रबरासारखा झालेला आहे. पाहू शकता हा पाक परफेक्ट तयार झालेला नाही, हा पाक झालेला आहे रबरासारखा. आता हा पाक लाडूसाठी परफेक्ट आहे, चिक्कीसाठी परफेक्ट नाही. आणखीन काही वेळ आपल्याला ह्याच्यामध्ये चमचा चालवून पाक तयार करून घ्यायचा आहे. आणखीन एकाच मिनिट आपल्याला याच्यामध्ये चमचा चालवतच राहायचा आहे, जोपर्यंत थोडासा रंग ह्याचा वेगळा होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये चमचा चालवतच राहायचा आहे.
तर आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये थोडासा पाकचा रंग डार्क झालेला आहे. आता वाटलंच तर काही सेकंदासाठी गॅस बंद करायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला चेक करायचा आहे परफेक्ट पाक झालेला आहे की नाही. असं वाटीमध्ये पुन्हा पाणी घ्या आणि थोडंसं याच्यामध्ये पाक सोडायचा आहे, काही थेंब. थंड होऊ द्या. गॅस का बंद करायचा आहे? ओव्हर कुकिंग व्हायला नाही पाहिजे, नाहीतर लाकडासारखी कडक होणार बरं का चिक्की, म्हणून गॅस बंद करायचा आहे ओव्हर कुकिंग न होण्यासाठी. आता पुन्हा एकत्र करूया. पाहू शकता मंडळी, एकत्र केलेलं आहे आणि असं एकदा या वाटीमध्ये सोडायचं आहे. कटकट आवाज आला की समजून जा पाक परफेक्ट प्रमाणामध्ये तयार झालेला आहे. आता पुन्हा गॅस चालू करूया आणि पुन्हा काही सेकंद आपल्याला चमचा चालून घ्यायचा आहे, कारण की ह्याला थोडासा फेस येणं फारच गरजेचं आहे किंवा थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. गॅस चालू केल्यानंतर तीस सेकंद मी परतून घेतलेला आहे. परफेक्ट पाक तयार झालेला आहे, म्हणजे चिक्की दाताला अजिबात चिकटणार नाही किंवा जास्त दिवस ठेवलं तरी नरम पडणार नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे ज्याच्याने ही चिक्की मार्केटसारखी एकदम कुरकुरीत आणि क्रंची होणार. चिमूटभर आपल्याला खाण्याचा सोडा टाकायचा आहे किंवा दोन चिमूट आपण सोडा टाकू शकतो. सोडा टाकल्यावर लगेच आपल्याला चमचा चालून घ्यायचा आहे आणि पाहू शकता जसं मी सोडा टाकलेला आहे ह्याला मस्तपैकी फेस आलेला आहे. टेन्शन घ्यायचं नाही, सोडा टाकल्यावर फेस येणारच. पुन्हा आपल्याला वीस ते बावीस सेकंदापर्यंत चमचा चालवून घ्यायचा आहे, जेणेकरून सोडा चांगल्या प्रकारे ह्या पाकामध्ये एकजीव होणार. ही ट्रिक वापरली की मार्केटसारखी चिक्की परफेक्ट होणार, एकदम क्रंची आणि क्रिस्पी. आता गॅस वाटलंच तर काही सेकंद बंद करून टाकायचा आहे. एकाच मिनिटापर्यंतच बंद करायचं बरं का. का बंद करायचं ते मी तुम्हाला सांगतो. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याची पावडर एकजीव करायचं आहे, म्हणून गॅस काही सेकंदासाठी किंवा एकाच मिनिटासाठीच बंद ठेवायचा आहे आणि ही कृती एकदम झटपट करायची आहे. फटाफट ह्याच्यामध्ये हे मिश्रण एकजीव करू, म्हणजे पाक लवकरात लवकर थंड पडायला नाही पाहिजे. आता हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे शेंगदाणे टाकायचे आहेत, थोडेसे ठेवा आणि बाजूला काढून ठेवलेली थोडीशी तीळ टाकायची आहे आणि गॅस चालू ठेवायचा आहे. आता पुन्हा परतून घ्यायचा आहे, म्हणजे थोडंसं हे थंड पडलेलं असेल मिश्रण, त्याला पुन्हा थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तर मंडळी एक मिनिट झालेला आहे, चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा झालेला आहे आणि परफेक्ट प्रमाणामध्ये हे मिश्रण तयार सुद्धा झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे.
आता या प्लेटवर आपल्याला हे चिक्कीचं मिश्रण संपूर्ण काढून घ्यायचं आहे आणि ह्या मिश्रणाला थंड पडू द्यायचं नाही बरं का. आता शिल्लक राहिलेली तीळ ह्याच्यावर पसरून घ्यायची आहे आणि शिल्लक असलेले शेंगदाणे सुद्धा या मिश्रणामध्ये एकजीव करायचे आहे. हाताला थोडंसं थंड पाणी लावा, कारण की चटका बसणार, भरपूर गरम आहे आणि हलक्या हाताने ह्याला एकजीव करत जायचं आहे. आता लाटणं घ्यायचं आहे आणि लाटण्याला थोडंसं तूप लावा आणि ह्याला लाटून घ्या. रुंदी याची जाड ठेवा, जास्त पातळ ठेवू नका आणि गरम असेल तोवरच ह्याला तुम्हाला आकार द्यायचा आहे. तर पाहू शकता मंडळी, एक समान असं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे काय होणार, रुंदी एकदम परफेक्ट निघणार. आता सुद्धा हे मिश्रण गरमच आहे. आता ह्याला गरम गरमच मध्ये आपल्याला आकार द्यायचा आहे. पिझ्झा कटर घ्या किंवा चाकू घ्या आणि ह्याला अगोदर चौकोन शेप काढून घ्यायचा आहे. नंतर हे मिश्रण कडक झालं तर ह्याला आकार देता येणार नाही. असा परफेक्ट मी चौकोन आकार दिलेला आहे. आता मंडळी रूम टेम्परेचर प्रमाणे ह्याला थंड करून घ्या.
पूर्णपणे थंड झालेली आहे चिक्की. रूम टेम्परेचरप्रमाणे थंड करून घ्यायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. आता हळूवारपणे याला काढून घ्यायचं आहे. पाहू शकता आकार दिल्याने ह्याला सहज आपण तोडू शकतो. विकत्रीच्या चिक्कीची जशी चमक असते तशीच चमक आलेली आहे. एक चमचा फक्त तूप वापरायचा आहे. जितकं मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे त्या प्रमाणामध्ये फक्त एक चमचा तूप वापरायचा आहे. तुम्हाला प्रमाण कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, सविस्तर प्रमाण दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि चवीलाही भन्नाट झालेली आहे बरं का. तुम्ही असंच मोकळं ठेवलं, बंद डब्यामध्ये नाही ठेवलं तरी तीन महिने सहज टिकणार आणि तसाच कुरकुरीतपणा आलेला आहे बरं का. दाताला अजिबात चिटकणार नाही ना लाकडासारखी कडक झालेली आहे. पाहू शकता मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. खाता क्षणी प्रत्येकजण एकच म्हणणार, ही चिक्की तुम्ही घरी नाही बनवलेली आहे, ही मार्केटमधून आणलेली आहे. इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो, कोणालाच विश्वास बसणार नाही. तर मंडळी आजची ही मकर संक्रांति स्पेशल तिळगुळाची चिक्की नक्की बनवा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका.